उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून महाआघाडी अधिकृत उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची उमेदवारी अर्ज जिल्ह्यातील बरेच दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करून दाखल करण्यात आला.
शेतकरी, आपल्या भागातले जे बेरोजगार युवक आहेत ते जेव्हा अडचणीत होते तेव्हा त्यांच्या पाठीशी कोण उभं होतं हे देखील जनतेला माहिती आहे. आणि याच पाच वर्षात केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असताना शिवसेनेचे आत्ताचे उमेदवार असतील, पालकमंत्री असतील, इतर त्यांचे नेते असतील, पाच वर्षामध्ये एक तरी त्यांनी भरीव काम केलं का? पालकमंत्रीपद त्यांचं, राज्य सरकार त्यांचं, केंद्र सरकार त्यांचं, पाच वर्षात मी सांगतो एकही मोठा प्रकल्प ज्याच्याने उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळेल, औसातल्या जनतेला न्याय मिळेल, बार्शीच्या जनतेला न्याय मिळेल असा एकही प्रकल्प झाला नाही. उलटं झालंय. औशामध्ये टेंबीचा एक मोठा प्रकल्प आघाडी सरकारने मंजूर केला होता, सोलरचा प्रचंड मोठा प्रकल्प, तिथे काहीही झालं नाही पाच वर्षात. कौडगावला आपल्या एम I D सीमध्ये तिथे गॅसची रिलायन्सची लाईन आहे, तिथे हाय टेन्शनची लाईन चालली आहे, उजनीवरनं येणारं जे पाणी आहे त्यातलं दहा लाख लिटर तिथे देऊ केलेलं आहे. परंतु या पाच वर्षात शिवसेनेच्या उद्योगमंत्र्यांनी मी अनेक वेळेस विनंती करून विधानसभेत विषय मांडून देखील साधं बैठक घेण्यासाठी, उस्मानाबाद जिल्ह्यात उद्योग आणण्यासाठी बैठक घेण्यासाठी सुद्धा वेळ दिला नाही. एवढी तर यांची उस्मानाबाद जिल्ह्याच्या बाबतीत, बार्शीच्या बाबतीत, आपल्या या परिसराच्या बाबतीत एवढी तर या लोकांची आस्था आहे. उद्याच्या काळामध्ये समोरासमोर चल चर्चा होणारच आहे, मुद्दे जेव्हा निघतील तेव्हा मी बोलेन, परंतु वैयक्तिक विषय जे आहेत, वैयक्तिक विषय घेण्यामध्ये मला काही रस नाही आहे.
राष्ट्रीय पात
कोणी जर फार घेतलेच तर मग तेव्हाच तेव्हा बघू.
राष्ट्रीय पातळीवर आपली काँग्रेससोबत आघाडी, मात्र जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये असेल तर आपण भाजपसोबत आहात, काही ठिकाणी शिवसेनेसोबत आहात, तर त्या आघाड्या कायम राहतील का कसं काय?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने अतिशय जाणीवपूर्वक विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे की याच्या पुढच्या काळा काळामध्ये जातीयवादी शक्तींबरोबर, जातीयवादी पक्षांबरोबर जिथे कुठे घरोबा केला असेल, मग जिल्हा परिषद असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल किंवा इतर सहकारी संस्था असतील, डी सी सी बँकसारख्या, प्रत्येक ठिकाणी आपण फारकत घ्यायची आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेच एकत्रित पुढे काम करायचं, पुढच्या निवडणुका देखील एकत्रितच लढायचा असा आम्ही निर्धार केलेला आहे. त्या अनुषंगाने गेले काही आठवडे आम्ही कार्यकर्त्यांचे मेळावे देखील एकत्रित घेतलेत, अडचणी समजून घेतल्यात आणि अतिशय प्रामाणिकपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेतेगण या कामामध्ये लागलेले आहेत.
एकूण बघितलं दादा तर विरोधी खासदारांचा जे विद्यमान खासदार आहे त्यांचा परफॉर्मन्स लो होता, त्याच्यामुळे त्याचं पक्षानं तिकीट कापलं. त्या उमेदवारीचा किंवा त्याचा आता तुम्हाला काय फायदा होईल असं आपल्याला वाटतं विरोधी पक्ष उमेदवार म्हणून?
नाही, मला दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या अंतर्गत बाबतीत काही बोलायचं नाही आहे, परंतु जनता जी आहे ती सगळं जाणते हो. काही जरी झालं ना, उमेदवार जो आहे तो कोण आहे, उमेदवाराचं नेमकं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे संस्कार काय आहे, त्याची संस्कृती काय आहे, त्याला सत्ता दिल्यानंतर त्यांनी त्याचा कसा उपयोग केला, मी म्हटलं मला वैयक्तिक जायचं नाही आता, पण जर कोणी चुकीचं काहीतरी बोलत बसलं तर मात्र मग सगळ्या गोष्टी निघतील की हातात सत्ता असताना त्यांनी त्याचा कसा, तो कोण आहे, उमेदवाराचं नेमकं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे संस्कार काय, त्याची संस्कृती काय आहे, त्याला सत्ता दिल्यानंतर त्यांनी त्याचा कसा उपयोग केला. मी म्हटलं मला वैयक्तिक जायचं नाही आता, पण जर कोणी चुकीचं काहीतरी बोलत बसलं तर मात्र मग सगळ्या गोष्टी निघतील की हातात सत्ता असताना त्यांनी त्याचा कसा दुरुपयोग केला आणि भग्नावस्थेत कसे सगळे एक एक विषय गेले, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे येणार आहेत.